सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो की आपण थोडस बाजूला सरायचं आहे. फक्त चेअरमन अभिजित आबा पाटील व आदेश भाऊजी यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. उर्वरित सर्व सन्माननीय बंधू भगिनींना विनंती आहे की आपण कृपया दिव्याच्या ठिकाणी गर्दी करायची नाहीये, थोडीशी बाजूला सरका. या ठिकाणी अवघ्या महाराष्ट्राचे भाऊजी अर्थात आदेशजी बांदेकर साहेब यांच्या हस्ते व चेअरमन अभिजित आबा आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय अभिजित आबा पाटील साहेब व विठ्ठल प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून अवघ्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेशजी बांदेकर यांची प्रस्तुती असलेला खेळ मांडियेला हा कौटुंबिक कार्यक्रम या ठिकाणी साजरा सादर करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व महिला भगिनींचं मी सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. सन्माननीय आदेशजी बांदेकर साहेब, त्याचबरोबर चेअरमन सन्माननीय अभिजित आबा पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन होत आहे. मा जिजाऊ, सावित्रीबाई फुले, मा रमाई व अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन होत आहे. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सर्व महिला माता भगिनींचं या ठिकाणी मोठ्या संख्येनं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी अर्थात आदेशजी बांदेकर साहेब यांचा हा कार्यक्रम खेळ मांडियाला बघण्यासाठी ही अभूतपूर्व गर्दी अशी लोटलेली आहे. सर्व महिला भगिनींचं सहर्ष स्वागत.
स्टेजच्या समोर उभारलेले जे प्रतिष्ठित आहे, कृपया थोडंसं बाजूला सरकून घ्या. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झालेली आहे. सन्माननीय अभिजित आबा पाटील साहेब यांच्या मातोश्रींच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रति-, प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी, सिने अभिनेते आणि होम मिनिस्टर फेम सन्माननीय आदेशजी बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला हा कार्यक्रम या ठिकाणी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि जिल्ह्याचे नेते सन्माननीय अभिजितआबा पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित खेळ मांडियेला हा कार्यक्रम या ठिकाणी खास महिला दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी संपन्न होतोय. उपस्थित सर्व मान्यवरांचं विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी सन्माननीय आदेशजी बांदेकर यांचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे. स्टेज.